साठ वर्ष जवळपास काँग्रेस पार्टीला राज्य करण्याची संधी मिळाली. या साठ वर्षामध्ये आपला गाव, गरीब, मजदूर, शेतकरी याचा किती विकास झाला याची आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. ज्यावेळी जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यांनी नारा दिला की आम्ही गरिबी हटवू. मग नेहरूजी गेले आणि त्यानंतर इंदिरा गांधी देशाच्या प्रधानमंत्री झाल्या. त्यांनी वीस कलमी, पाच कलमी कार्यक्रमाची घोषणा केली, गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबी हटली नाही. आता सोनिया गांधी आणि राहुल गांधी पण सांगतात आहेत की आम्ही गरिबी हटवणार आहे. गरिबी तर हटली नाही, गरीब अजून गरीब होत गेला. पण साठ वर्षामध्ये जे काँग्रेस करू शकली नाही ते दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने करून दाखवलं, ते तुमच्या समोर आहे. मी काय रस्त्यावर बोलणार नाही, कारण ज्या रस्ते केले त्याचा अनुभव तुम्ही घेता. या मतदारसंघामध्ये दहा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त कामं पूर्ण झालेली आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, तुकडोजी महाराज, गजानन महाराज या सगळ्यांच्या मनाबद्दल आपल्या मनामध्ये आस्था आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये मला अनेक कामं करायला मिळाली, पण मला सगळ्यात मोठा आनंद कोणता असेल तर देहूपासून पंढरपूरपर्यंत आणि आळंदीपासून पंढरपूरपर्यंत बारा हजार कोटी रुपये खर्च करून पालखी मार्ग जवळपास पूर्ण होत आलेला आहे. निश्चितपणे मला आनंद आहे की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरकडनं मी कधी भडवेगिरी केली नाही. मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं देशात केली आहे, पण एकही कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला असा मिळणार नाही की तो तुम्हाला सांगेल की मला काम मिळण्याकरता गडकरी साहेबाच्या घरी जावं लागलं. तुम्ही आता एकदा पंकजाला निवडून द्या, डबल इंजिन लावू आणि पूर्ण बीड मतदारसंघाला विकासाच्या बाबतीमध्ये देशातल्या चांगल्या जिल्ह्यात विकासात ज्या जिल्ह्यात झाला त्या जिल्ह्यात आम्ही पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला देतो. मोदीजींनी सांगितलं की आम्हाला समृद्ध संपन्न हिंदुस्थान तयार करा, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करायचं आहे, फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी तयार करायची आहे. मला आज मुंडे साहेबांची आठवण होते.
मी ज्यावेळी जनता युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो नागपूरचा, तेव्हा मुंडे साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी मिळाली. सर्वसामान्य गाव, गरीब, मजदूर, शेतकरी या सगळ्यांशी त्यांचे प्रेमाचे संबंध होते. रात्री बारा वाजता, एक वाजता जरी कोणी आला तरी मुंडे साहेब म्हणायचे, लाव रे फोन त्याला, आणि त्या माणसाचं काम करायचे. असं मुंडे साहेबांचं लोकनेत्याचं स्वरूप होतं. भारतीय जनता पार्टीचा जो विस्तार झालेला आहे, या विस्तारामध्ये सिंहाचा वाटा ज्या दोन नेत्यांचा आहे, एक गोपीनाथ मुंडे आणि दुसरे प्रमोद महाजन, हे मराठवाड्याच्या भूमीतून आलेले आणि त्यामुळे पंकजा ही मला माझ्या मुलीसारखी आहे. इकडे मोदींची गॅरंटी आहे आणि आता मी पण गॅरंटी घेण्याकरता माजलगावमध्ये आलो आहे. मी दिल्लीमध्ये आहे. आपल्या आशीर्वादाने मला विश्वास आहे की मला जगामध्ये जागतिक लेवलचे सात वर्ल्ड रेकॉर्ड करण्याची, मला नऊ डॉक्टरेट मिळाल्या, डिलिट्स मिळाल्या. भारतीय जनता पार्टीची मेजॉरिटी आली नसती तर मोदीजी प्रधानमंत्री झाले नसते आणि मोदीजी प्रधानमंत्री झाले नसते तर मी मंत्री कसा झालो असतो? तुम्ही आम्हाला साथ दिला म्हणून हे काम करता आलं. जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा महात्मा गांधी म्हणायचे की आमचा देश गावात राहतो, खेड्यात राहतो. नव्वद टक्के जनता गावात राहत होती. पण काँग्रेसच्या साठ वर्षाच्या काळात काय झालं? शेतकरी आंदोलनामध्ये लोक ते नारा देत होते, साहेबाची मुलगी काय म्हणते, शेतकरी नवरा नको म्हणते. तीस टक्के लोकसंख्या बीडमधून, माजलगावमधून सोडून औरंगाबाद, पुणे, मुंबई, कलकत्ता, चेन्नई, मद्रास, बेंगलोर, दिल्ली, कलकत्ता सगळीकडे गेली. का गेली? आणि म्हणून आम्हाला गावं समृद्ध संपन्न करायचे आहेत. आणि गावं समृद्ध संपन्न करायचे असतील, शेतकऱ्याच्या मालाला किंमत द्यायची असेल, तरुण मुलाच्या हाताला काम द्यायचं असेल तर काय करण्याची आवश्यकता आहे? आज हा बीड जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून प्रसिद्ध होता आणि मी दोन हजार चार साली सांगितलं की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही, या देशातला शेतकरी ऊर्जादाता बनेल, या देशातला शेतकरी इंधनदाता बनेल. ऊसाची किंमत वाढणार आहे, कारखाने समृद्ध संपन्न होणार आहे आणि तरुण मुलाच्या हाताला काम मिळणार आहे. सोळा लाख कोटी रुपयाचं आपलं इम्पोर्ट आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आम्ही बदलवणार. बांधवांनो आणि बहिणींनो, मी लॉचा विद्यार्थी आहे, लॉ ग्रॅज्युएट आहे. सुप्रीम कोर्टामध्ये केशवानंद भारती केस झाली होती. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि सात जजेस होते. त्यांनी निर्णय दिला की salient features of the constitution cannot be change.
आणि म्हणून माझ्या बांधवांनो, जे घटनेचे मूलभूत तत्व आहे की कोणतंही सरकार, कोणीही व्यक्ती आणि संसद देखील बदलवू शकत नाही. हा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस आणि खंडपीठाचा निर्णय आहे, तो सगळ्यांवर बंधनकारक आहे. फंडामेंटल राईट, लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता ही मूलभूत तत्व आहे, ही बदलूच शकत नाही. पण घटनेचा जो सेकंड पार्ट आहे तो घटना दुरुस्ती म्हणून बदलता येतो. काँग्रेसवाल्यांनी आणीबाणीच्या काळामध्ये आजपर्यंत बाबासाहेबांचं संविधान ऐंशी वेळा तोडलं. संविधान तोडायचं पाप जर कोणाचं असेल तर ते भाजपचं नाही आहे, ते काँग्रेसवाल्यांचं आहे. त्यांनी तोडायचं काम केलं. संविधान तोडण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, पण मतं मिळवण्याकरता दलितांच्या मनामध्ये आक्रोश निर्माण करून त्यांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न काँग्रेसचे नेते मुसलमानांना सांगतात, ये बीजेपी वाले खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मुहर लगाओ. आम्ही कधी कोणत्या योजनेमध्ये भेदभाव केला? उज्ज्वला योजनामध्ये गॅस सिलेंडर सगळ्यांना दिले, आयुष्य योजनेमध्ये मेडिकल ट्रीटमेंट करता सगळ्यांना दिले, शेतकऱ्यांना पैसे दिले, सगळ्यांना दिले. अरे है कोई मायका लाल, एक बता दो कि कोई मुस्लिम व्यक्ति को कोई सुविधा देने से हमारी सरकार ने विरोध किया है क्या? फिर ये झूठा प्रचार क्यों करते हो? गरीब गरीब असतो, गरीबाला जात, पंथ, धर्म आणि भाषा नसते. कोणाही माणूस आपल्या जातीने मोठा नसतो, त्या गुणाने मोठा असतो. छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहे. यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. माझ्या घरी, माझ्या ऑफिसमध्ये, माझ्यासमोर माझ्या आई वडिलांचा फोटो नाही आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. एक आदर्श राजा, आदर्श प्रशासक, आदर्श पिता, आदर्श पुत्र. जेवढे जेवढे धार्मिक स्थळ होते त्याचं रक्षण करण्याचं काम केलं. ते शिवाजी महाराज आमचे दैवत आहे. लाखो मतांनी निवडून येणार आहे. आणि मी माझ्या जनतेला सांगितलं की नागपूर शहर मेरा परिवार है, मैं नागपूर का हूं और जनता मेरा परिवार है. हे सांगायची हिंमत आहे माझ्याजवळ. जो करेगा जात की बात उसको कसके पडेगी लात. या समाजातल्या तळागाळातल्या शोषित पीडितांना आरक्षण मिळालं पाहिजे.
समाजातली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर झाली पाहिजे. तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. गरीब गरीब असतो, गरीबाला जात, पंथ, धर्म, भाषा नसते. ज्या भावात पेट्रोल, डिझेल, गॅसचं सिलेंडर हिंदूला मिळतं, त्याच भावात मुसलमानाला मिळतं. आम्हाला गरिबी दूर करायची आहे, भूकमरी दूर करायची आहे, बेरोजगारी दूर करायची आहे. महाराष्ट्राला, देशाला सुखी, समृद्ध, संपन्न, शक्तिशाली करायचा आहे, विश्वगुरु बनवायचा आहे. मी माझ्या जिल्ह्यात पंधरा हजार लोकांना काम दिलं आहे. माझ्या जातीचे दोनशे लोक नाही त्याच्यात. मी या लफड्यात नाही पडत. मी सांगतो लोकांना, जे आपल्या कामाने निवडून येत नाही ते जातीचं नाव पुढे आणतात. पंकजामध्ये कर्तृत्व आहे, तुमचा आवाज उचलण्याची ताकद आहे. मुंडे साहेबाची मुलगी आहे म्हणून ती मोठी नाही आहे. मी तिला आमदार म्हणून काम करताना बघितलं, कार्यकर्ता म्हणून काम करताना बघितलं, लहानपणापासून बघितलं. तिच्यामध्ये वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे, कार्य करण्याची धमक आहे. दुसरे कोण आहे मी बोलणार नाही. ते जर आले लोकसभेत तर तोंड तरी उघडतील का हो? आता तुम्हाला तुमच्याकरता संघर्ष करणारी, वेळ पडली तर तुमच्या हिताकरता स्वपक्षातही संघर्ष करण्याची ताकद ठेवणारी पंकजा आहे. आणि म्हणून या जिल्ह्याचा, या लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर पंकजाच्या कमळाच्या फुलाची बटन दाबून तिला विजयी करा. एकीकडे मोदी साहेबाचं इंजिन आहे, दुसरीकडे शिंदे साहेबांचं सरकार आहे, डबल इंजिन, आणि तिसऱ्या बाजूला माझ्या मिनिस्ट्रीचा रोड करंट आहे. अरे बुलेट ट्रेन अशी धावल का तुम्ही केव्हा मुंबईत आणि दिल्लीत पोहोचले झोपेत कळणार पण नाही. जो आपला विकास करू शकेल, जो आपलं भविष्य बदलू शकेल, जो गावाचा विकास करून रस्ते, रोड, पाणी, वीज आणून शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करू शकेल, तरुण मुलाच्या हाताला काम देऊ शकेल, अशी विजन असणारं नेतृत्व ती आपली गरज आहे, जे पंकजाच्या रूपाने पूर्ण होणार आहे. पंकजाला निवडून द्याल तरच माझ्याकडे या, नाही तर येऊ नका. आणि एकच काय, अरे माझ्याकडे द्रौपदीची थाळी आहे. मी जे बोलतो ते करतो, जे करतो ते बोलतो. हे कोणी पत्रकार मला दहा वर्षात मी जे भाषणात बोलतो असे एकही गोष्ट काढू शकत नाही की मी जे बोललो ते केलं नाही. बिलकुल नाही. मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही. हो तर हो, नाही तर नाही.
तुम्ही फक्त एकच काम करा, पंकजाला निवडून द्या. मोदीजी आणि मी बाकी सगळं काम उत्तम करून देऊ, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. मुंडे साहेबांचे आमच्यावर खूप उपकार आहे. त्यांनी आम्हाला नेतृत्व शिकवलं आणि त्यांचा वारस म्हणून पंकजा उभी आहे. पण केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून नाही, ते कर्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व तिच्या ठाई आहे. तिला प्रचंड मताने निवडून द्या. खरं म्हणजे मुंडे साहेबांच्या आत्म्यालाही पण तुमच्या या पंकजाच्या विजयातून खूप आनंद झाल्याशिवाय राहणार नाही.